त्यांच्या पाठीशी हो, आहोत हा कारखाना आपल्या सर्वांचा आहे आपल्या सर्वांना कॉम्पिटिशन आहे शेजारी आंबेगावचा कारखाना उभा राहिला आहे आणि एक नाही दोन एक खाजगी आणि एक त्यांचा शेतकऱ्यांचा सुरुवातीला रामभाऊ एकच कारखाना होता उल्हा शेत जुन्नगर आणि आंबेगावचा पहिला एकच कारखाना होता नंतर राजकारणामध्ये स्थितांतर झाली आपण आपल्याला स्वतःला नाही सांभाळलं आपण सगळे जर एका वेळेस नेते झालो तर मग आपलं कोणीतरी फायदा घेत मग बाजूला आमदार एकोणीशे नव्वद ला, ला, ला नंतर ते मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर मात्र सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे गेल्या कारखाना पण त्यांच्याकडे गेला रुग्णालय सुद्धा त्यांच्याकडे गेलं एमबीसीबी च ऑफिस फॉरेस्ट च ऑफिस कराले कार्यालय बघ साधा अभ्यास करा आपण किती वर्ष भांडणार म्हणून दादा मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्ही कारखाना बघा नका येऊ इकडं हे काही सोपं नाहीये इथं नाही वागणं वेळ कुदाही लागतंय इथं दीड लाख काय घटना घडली तर पळावं लागतंय दिवस रात्र तुमच्या व्याप कमी काही एवढं मोठं एक मोठं राष्ट्रच आहे ना कारखाना म्हणजे एवढं मोठं राष्ट्र आहे मी तुम्हाला मैत्रीचा सल्ला आधीच दिला होता आपला आमच्या प्रेमाच्या भावना तुझ्यावर सदैव राहिलेल्या आहेत कायम राहतीलच मी आल्यापासून या तालुक्यामध्ये सदैव सांगत आलेलो आहे हे आपली शक्ती व्यासपीठ आहे विज्ञान आपलं शक्ती व्यासपीठ आहे बाजार समिती आपलं शक्ती व्यासपीठ आहे ही आपण जपली पाहिजे ही आपली आहे मला खूप आवडतं संजय राऊत कपडेंजी घालतो ना तुम्ही अख्या महाराष्ट्र राज्यात कोणच रद्द सभापती मी सगळे पाहिजे पण मला हे आवडलं म्हणजे आमचा आमचा सभापती असा पाहिजे कसा पाहिजे वेगळा पाहिजे मला आनंद आहे कॅम्ब्रिज रिटायर म्हणून अतिशय आपण सगळे एकच आहोत खेळ मिळत आहोत कारखाना हा जेव्हा चालू होतोय अडचणी आहेत आमच्या स्तरावर मी असेल आशाताई असतील आम्ही दादाशी बोलू त्याप्रमाणे आम्ही आदरणीय देवेंद्रजीशी बोलू शिंदे साहेबांशी बोलू पण एक मी तुम्हाला सांगतो राजकारणाच्या पलीकडे मात्र जीवाची बाजी लावून शेतकऱ्यांच्या सहकार्याच्या कारखान्याला कुठल्याही पद्धतीचा आम्ही त्या ठिकाणी अडचणी येऊन देणार म्हणजे काही असो उद्या लोन घ्यायचा विषय असेल एफ आर पी चा विषय असेल अनेक काही गोष्टी असतात ज्या कारखान्याच्या कारखान्यांच्या मध्ये तुम्हाला माहिती की इन्कम टॅक्सची नोटीस सुद्धा आपण आले होते अशा खूप अडचणी सहकारामध्ये उभ्या राहतात आणि कारखान्याचा कैशिंग आपण विचार करतो तुम्ही म्हटले होते की मध्यंतरी आपण जे एक्सपाइंड केलं त्यावेळेला खूप मोठा संघर्षातून आपण सगळे गेलो आणि ते करणं त्या काळामध्ये गरजेचं होतं ही गोष्ट जरी खरी असली पण दादा हे नोटाबंदी सारखं झालं नोटाबंदी झाली खरी पण लोकांना त्रास झाला तसं आपल्या क्लिशिम शेतकऱ्यांना त्रास झाला ऊस लेट गेला आणि आम्ही मान्य करतो दीर्घ व्यक्त करणं हे आमचा परम धर्म आहे तुमची माफी मागणं जाहीर हे आमचं कर्तव्य आहे ज्यावेळा आम्ही त्यांची बाजू घेतो आणि त्यांना सपोर्ट करतो त्यावेळेला त्यांच्या वतीने माफी सुद्धा मागणं शेतकऱ्यांची ही आमची नैतिक जबाबदारी आहे समन्वय साधून चालणारा कारखाना आहे हा सहकारातला कारखाना आहे शेतकऱ्यांचा कारखाना आहे खूप दिव्य तोतून उभा राहिलेला हा सहकारी कारखाना आहे त्यावेळेला या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कारखान्याची मुहूर्त मिळ कुठे रोवली नव्हती कारखान्यातली मुहूर्त या उत्तर विभागामध्ये लावणारा पहिलं जर कुठलं कुटुंब असेल तर ते आदरणीय माणूस निवृत्ते शेठ शेरकर होते हे सुद्धा मला आपल्या सर्वांना नमूद करून दिलं पाहिजे केवढं मोठं दिव्यत्व घेऊन त्यांनी काम केलं अर्थात खासदार मोरे साहेबांनी मदत केली आपल्याला ही माणसं आपल्याला विसरता येणार नाही वेळोवेळी वे, वे, या सर्व लोकांची आठवण आपल्याला होणं साहजिक आहे त्यामुळे आपल्याला जुनं विसरता येणार नाही नवीन सुद्धा धरायला पाहिजे जुन्याची सुद्धा सोबत पाहिजे आणि या सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला मात्र एकात्मतेची भूमिका घेऊन शेतकऱ्यांचा फायदा कशामध्ये होईल जास्तीत जास्त भाजुभाव कसा मिळेल आपल्याला मी एकच विनंती करेन मी बाकी काय बोलणार नाही फक्त एक विनंती शर्मन सर आपल्याला सिंगल विनंती करतो आपल्याला बोर्ड ऑफ डायरेक्टर आपल्या सर्व आपण प्रामाणिकपणे आपण दिलेल्या टायमिंग मध्ये वेळेमध्ये जर तुम्ही फक्त काही बाकी जर ठीक आहे भाऊ शंभर रुपये पन्नास रुपये आम्हाला त्याचं काय नाही पण जर वेळेमध्ये ऊसताना गेला तर त्याची फार मोठी घट होते रोगराई मोठी आहे मी आपल्याला हात जोडून शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की सगळ्यांना टाइम बॉर्डिंग द्या आणि अख्या देशातल्या टायमामध्ये ऊस सोडणारा कुठला कारखान्याची ओळख होईल तर ती माझ्या विघ्नांची होईल अतिशय वेळेमध्ये ऊस सुटला केला पाहिजे अतिशय वेळेत मग तुम्हाला काय टोळ्या वाढवायच्यात काय करायचंय कुठल्या मशनरी वापरायच्यात आपल्याला काय करायचं करा शेतकरी हातबल झालेला असतो अशा वेळेला फक्त वेळेमध्ये ऊस घेऊन जा तुम्ही टिपरू ठेवणार नाही हे सगळ्या जगाला माहित आहे पण ते टिपरू वेळेत जाण वेळेत गेलं पाहिजे ते महत्वाचं आहे नाही तर काय खरं नसतं मग आमच्या दृष्टीने एवढीच फक्त इच्छा आमची आहे की शेतकऱ्यांचा ऊस वेळेमध्ये गेला पाहिजे आपल्या सर्वांचं काय म्हणणे ऊस वेळेमध्ये जायला पाहिजे ना बस एवढीच अपेक्षा आमची आधीच काय बोलणार नाही कारखाना सुसुतीमध्ये चालवा चालला पाहिजे चालवताच आहे आम्ही कारखान्यामध्ये राजकारण केलं नाही करणार सुद्धा नाही परंतु जिथे जिथे वाटतं की शेतकरी नुकसान होत आहे तिथे तिथे मात्र ते बोलणं आमचं नाही तर लोक काय म्हणतात हे मॅनेज झालेले काय आणि काळे साहेब होणार मी नाही हो मी कधीच मॅनेज होऊ शकत नाही माझा स्वभाव नाही ना आपला माणूस म्हणतात मला शिवराज शेलेदार म्हणतात मला पर माझं नाव सोनवणे तुम्हाला काय सोन्याचं दुकान टाकून देऊ का देऊ ते म्हणले हे धंद्यात मी पडलो खूप झाले माझी मी मी वकील मी करून देतो ना आणि तुमचा नंबर जर तो वाय तर माझा बावीसचा लकी नंबर आहे आहे की नाही मी ना तुम्हाला ना सांगतो मी एखादी बाजू घेतली ना बाजीरो शेठ मी त्याची बाजी लावतो आणि मी मी बाजी लावणार या बाबतीमध्ये दिलेला शब्द पाळणार जेवढे बोलणार त्याचं उत्तर सुद्धा न्यायिक व्यवस्थेने आम्ही करणार कारण आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अंकुशेठ आमच्या भाळाला माती आहे शिवभूमीची चालू झाले काम माझ होणार न्याय निवडा होणार पाटील न्याय निवडा आम्ही करणार न्याय निवडासाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी आमच्या आयुष्याची माती झाली तरी चालेल पण शेतकऱ्यांचा सहभाग शिवाय आम्ही नाही एवढा विश्वास एवढा विश्वास मी माझ्या जनतेला द्यायला राजकारण होतील जातील राजकारण आमचा पेशा नाही पिंड नाही आमच्या घरामध्ये कोण ग्रामपंचायत सदस्य नाही दादा पण मात्र राजकारण बिलकुल सुद्धा सहकार खात्यामध्ये होणार नाही कारखानदारीमध्ये होणार नाही आणि ज्या ज्या बाबतीमध्ये आपल्याला काम करायला मी आहे अमोल शेट अमोल शेट नाही म्हटलं पाहिजे ना अमोल दादाच म्हटलं पाहिजे त्यांची भाषण फार प्रतिभावत असत एखादं सूचक बोलायचं म्हटलं लोकसभेमध्ये तर मला अभिमान आहे की माझ्या खासदार माझा खासदार असा आहे माझा म्हणजे आपण जुन्नरच आहे ना खरंय का कुठे अठ्ठेचाळीस खासदारांमध्ये असा आवाज देणारा दुसरा कुठलाही खासदार नाही जो पॉईंट वर चर्चा करेल खरं ते बोललं पाहिजे ठीक आहे त्यांची तुतारी वेगळी आहे माझ रिक्षा वेगळी आहे तो भाग परंतु आम्हाला मात्र जनतेची जाण आहे शेतकऱ्याची कष्टाची भूमिका आमच्या डोळ्यासमोर आहे आम्ही सतत एकमेकांचे होऊन काम करू आपण सगळे एकत्र काम करू आणि या तालुक्याच्या सर्वश्रेष्ठ व्यवस्थेसाठी किंवा या तालुक्याच्या सन्मानासाठी या वैभवासाठी आपण सगळे एकत्र काम करू सोयाबीनच्या बाबतीमधला विषय संपलेला आहे संपवला गेलेला आहे ठीक आहे श्रेय शेतकरी सगळं म्हटलं आम्ही पत्र म्हटले ते म्हटलं नाही आम्हीच दिले बाबा तुम्ही घेऊन टाका तुम्हाला काय पाहिजे पारितोषिक पाहिजे पुरस्कार पाहिजे घेऊन टाका परंतु <laughs> काय मला कळत नाही काय करावं ह्या लढाईला या लढाई सांगतीच नाही तो श्रेयाच्या मला कुणाचं व्हायला पाहिजे का शेतकऱ्यांचं मला व्हायला पाहिजे आणि त्यामुळे श्रेय कुणाचं घ्यायचं कोणी कुणाचं घ्यायचं आता मी सुद्धा म्हटलं की त्या मीटिंगमध्ये आम्ही दोघं होतो कोणी साहेब आपण विषय घेतला तर साहेबांनी पर्यंत डायरेक्ट सांगितलं कोणी सांगितलं पालकमंत्र्यांनी की आम्हाला उत्तर पाहिजे आणि पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये आम्हाला ते सोयाबुन्न ते कोण म्हटलंय तुमचे नेते म्हणजे आमचे पण नेते ते पालकमंत्री तुमच्या एकट्याचे बरं का आमचे पण आहेत त्यामुळे या लढा ज्या आहेत त्या साबुळीत असतात श्रेय आनंदची लढाई संपावी आणि जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवरायांचा आणि ह्या विघ्नचं माझ्या शेतकऱ्यांचं नाव हे महाराष्ट्राच्या पटकावर एवढं एवढं एवढी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आपल्या सर्वांना या गाळपांच्या निमित्ताने या शुभारंभांच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय